आपल्या सर्वांचे आमच्या घरच्या गणपतीच्या दर्शनासाठी स्वागत आहे. आमचे बाप्पा शाडूचे किंवा पीओपीचे नाहीत, तर ती आहे शुद्ध पितळ या धातूची मूर्ती. हल्ली शाडू आणि पीओपीच्या मूर्ती किती महाग झाल्या आहेत बरं, आणि त्याने जलप्रदूषण देखील होते. लोक नदीपात्रात शाडू आणि पीओपीच्या मूर्ती तसेच निर्माल्य पण विसर्जन करतात. त्याने नदी प्रदूषित होते आणि जलजीवन पण धोक्यात येते. तुम्हाला माहीत आहे का, आपण दरवर्षी कितीतरी लाख टन शाडू माती बाहेरच्या देशातून आयात करतो. याने आपल्या देशाचे केवढे मोठे आर्थिक नुकसान होते. हेच जलप्रदूषण थांबवण्यासाठी व आर्थिक खर्च कमी होण्यासाठी ही पितळी बाप्पाची मूर्ती. दर तीन वर्षांनी आम्ही सोनाराकडून बाप्पाच्या मूर्तीला सोनेरी पॉलिश करून घेतो. त्याने बाप्पा पण प्रसन्न दिसतात आणि आपले डोळे पण तृप्त होतात. इको फ्रेंडली डेकोरेशन आणि बाप्पा पण इको फ्रेंडली. गजाननाला निसर्गप्रिय आहे. दुर्वा, जास्वंदीची फुलं, फळं, मोदक, गुळ खोबरं, पंचखाद्य, पंचामृत, दोन वेळचा नैवेद्य, कापूर आरती, खालील लोटांगणची प्रार्थना, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरेचा मंत्रगजर, शांत चित्ताने मंत्रपुष्पांजली, प्रसादाची रेलचेल, अथर्व शीर्षाचे आवर्तन यानं घर अगदी मंत्रमुग्ध होते. आपल्या सर्वांना देखील कळकळीची विनंती आहे, एक पाऊल पुढे टाका, पंचधातू किंवा पितळी बाप्पाची मूर्ती घरी आणा आणि निर्माल्य निर्माल्य कुंडातच टाका. धन्यवाद.